रत्न सुंदर किताबाचा मानकरी कोण ठरला? उद्याच्या पेपरवरती येणारा.
काय करायचं?
प्रत्येकाच्या नजरा कुस्तीकडे आहे. सरपंच साहेब, माती जपून घाला. जन्म दिला ती माता आणि सांभाळ करते ही माती. माता आणि माती दोन्ही पवित्र आहे. वा, साहेबांच्या जयंतीचं मैदान आहे. पुरुषार्थ आणि मर्दानकी जपण्याचं काम साहेबांनी त्यावेळेस केलं. वा, लोकनेते सुंदररावजी सोळंके साहेब.
अहो मुलमुले सर, पॉईंटवरच लावा ना 3 मिनिटात कुस्ती. गदा कोणाला देणार पुन्हा?
ते पोरं बोलून घेऊन त्यांच्या अंगा माती टाकी. पोरं बोलव, पोरं कोणाकडे ते आता होतं ना, पोरं कोणाकडे टाकून माती एकदा खेळू दे त्यांना, खेळू दे.
अशी कुस्ती होत नाही. तुम्ही 4 मिनिटं टाइम दिला तरी.
पॉइंटवर लागेल. 3 मिनिटं बेमुदत कुस्ती. हो, टाइम लावलेला आहे. राहुलने तिकडे टाइम लावला. आखाडा प्रमुख अण्णा इथं आहे. वा, सुधीर भाऊ, जागेवरती कुस्ती करा. दोन्ही पैलवान अनुभवी आहे. दोघांची कुस्ती बऱ्याच वेळ झाली. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला ही कुस्ती झालेली आहे.
निर्णय तुम्ही घ्यायचा असतंय, पुन्हा पॉईंटवर तुम्ही कुस्ती लावा.
आहे दोन पंच अनुभवी आहेत. पंच निर्णय घेणार आता 3 मिनिटं झाल्यानंतर. इथं भैया साहेब आहे. शाबास, वा.
राजाभाऊ तुझ्या आगाव येईन राजाभाऊ.
3 मिनिटं झाले का बघा.
नाही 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 झालं.
1 मिनिट बाकी आहे शेवटचा.
नाही नाही.
2 मिनिटं भूतकाळात जमा झाले.
राहुल.
मागं सरा म्हणते जरा, मागं सरा. ए आकी भाई, आकी भाई.
राहुल, कुस्ती टाइम पॉईंटवर लावा. कोण ते काही म्हणेन तसं कसं जोड आहे ना आपली. गदा कोणाला द्यायचा मग? तसं नका ना. कशाला ठेवायचं मग? ठेवायचा कशाला पुढल्या वर्षी? पॉईंटवर लावू ना.
बरं, एक मिनिट बघू.
हा, निर्णय घे राहुल.
दोन्ही पैलवान आपले आहे. कुस्ती पुरती कुस्ती, दोस्ती कायम आहे. कोणतरी हरणार आहे, कोणतरी जिंकणार आहे. भोई धरून बसायचं नाही म्हणताय पंच.
फार मोठा या बीड जिल्ह्यामध्ये पाऊस चालू आहे. 4 दिवस झालं, 6 दिवस झालं पाऊस चालू आहे. पण साहेबांच्या जयंतीचं मैदान मैदान काही जणांना वाटतं मैदान कॅन्सल होतं की काय, पण मैदान कॅन्सल होत नाही. वा, शबास आहे. कोल्हापूरचे पोर आले, सोलापूरचे पोर आलेले, परभणी जिल्ह्याचे पैलवान या ठिकाणी येतात दरवर्षी. जनसागराचा महासागर होतो आणि टाइम संपला. लावा.